Palghar जिल्ह्यातील सातपाटी गावात निर्लॉन सारख्या नामांकित कंपनीच्या मालकाचे चिरंजीव प्रियेश परमार याने सातपाटी सर्वोदय ठिकाणी दुचाकीस फरफटत नेल्याची घटना उघडकीस आली आहे. चालक प्रियेश परमार हा आपल्या मित्राला सोडण्यासाठी येत असताना त्याने रस्त्यावर चालत असलेल्या दुचाकीस्वारांना हुलकावणी देत तो सातपाटीच्या दिशेने निघाला असताना दुचाकीस्वारांनी सातपाटी येथील सर्वोदयच्या ठिकाणी त्याला थांबून जाब विचारला असता त्याने अपशब्द वापरले. गाडीची काच खाली केली असता त्यात प्रियेश परमार सह त्याचा मित्र पवन साबळे व दोन मुली असल्याचे वास्तविक समोर दिसले. जाब विचारला असताना चालक याने तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला असताना समोर उभ्या असलेल्या दुचाकीस फरफटत वीस फुटावर नेले. श्रीमंतीचा माज तसेच सध्या महाराष्ट्रात चालू असलेली हिट अँड रनची भयानक परिस्थिती पाहता या गोष्टींना आळा घालण्याची मागणी गावकरी करीत आहेत. शुभम पाटील, तालुका प्रतिनिधी, पालघर.
प्रसंगावधान ज्यावेळेस झाला त्यावेळेस तुम्ही होता, तुम्ही काय पाहिलं?
आम्ही घरून जेव्हा हे आमच्या गाडीला त्यांनी फुल देऊन जो ॲक्सिडेंट करण्याचा प्रयत्न केला, तर भावाच्या पोराने ती गाडी परत गाडी घेऊन आला तो त्या ठिकाणी, तो सर्वोदय ठिकाणी तिकडे गाडी ठोकली त्याने आणि तो परत पालघरच्या दिशेने तोंड करून होता. आणि अमय चौधरी ह्याच्या गाडीला पण हुल देऊन अमय चौधरीने ती गाडी गाडीसमोर गाडी लावली होती, त्या गाडीला पाडून तो वीस फूट ती गाडी फरकडत नेली आणि आम्हालासुद्धा त्याने मारण्याचा प्रयत्न केला, ताई आणि मला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.